भरधाव कारने दुचाकीला ठोकरले, मामाभाची ठार. बेळवट्टी येथील रोहिणी चौगुले तर तुडी येथील सतीश मोहितेचा दुर्दैवी अंत. भरधाव कारने दुचाकीला ठोकरल्याने बेळवट्टी येथील एका तरुणीचा व तिच्या तुडी येथील मामाचा मृत्यू झाला, तर तिची आई गंभीर जखमी झाली आहे. बिजगर्णी बेळवट्टी रस्त्यावर रविवारी सायंकाळी कावळेवाडी क्रॉसजवळ ही घटना घडली आहे. बेळगाव ग्रामीण पोलीस स्थानकात एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. याबाबतची माहिती अशी की दुचाकीवरून बहिणीला व भाचीला तुळयेहून बेळवट्टीला सोडण्यासाठी जाताना त्यांच्या दुचाकीला भरधाव कारने ठोकरले. तिघेही गंभीर जखमी झाल्याने रुग्णालयात हलविताना रोहिणी रामलिंग चौगुले वय अठरा राहणार बेळवट्टी तालुका जिल्हा बेळगाव हिचा मृत्यू झाला, तर तिचा मामा सतीश विष्णू मोहिते वय पंचेचाळीस राहणार तुडिये तालुका चंदगड यांच्यावर उपचार सुरू असताना सोमवारी त्यांची प्राणज्योत मावळली. तर रोहिणीची आई लक्ष्मी रामलिंग चौगुले वय पंचेचाळीस राहणार बेळवट्टी तालुका जिल्हा बेळगाव ही गंभीर जखमी असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती समजताच बेळगाव ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. रोहिणीच्या पश्चात आजी, आई, बहीण असा परिवार आहे. भरधाव कारने मोटरसायकलला ठोकरल्याने हा अपघात घडला आहे. वडगाव येथील जुनेद राजगोळी याच्यावर एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. बेळगाव ग्रामीणचे पोलीस निरीक्षक नागनगौडा कट्टी मणिगौडर व त्यांचे सहकारी पुढील तपास करीत आहेत.